आणि बरंच काही.
अन्यथा मैला मिश्रित सांडपाणी घेऊन नगरपालिकेसमोर उपोषणास बसणार. शिवाजीनगर शाळेच्या पश्चिमेकडील रहिवाशांचा नगरपालिका प्रशासनाला इशारा. रस्ता पूर्ववत करून सोयी सुविधा उपलब्ध करून मिळाव्यात, अन्यथा 26 जानेवारी रोजी डोक्यावर मैला मिश्रित सांडपाणी घेऊन नगरपालिकेच्या समोर उपोषणास बसणार असल्याचा इशारा सांगोला शहरातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवाजीनगर शाळेच्या पश्चिमेकडील रहिवाशी नागरिकांकडून मुख्याधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आला आहे. निवेदनात आमच्या हक्काच्या आणि पूर्व वहिवाटीचा रस्ता JCBच्या साह्याने आमचा पूर्वीपासूनचा रस्ता पोल उकरून तार जाळी मारून रस्ता बंद केलेला असून सदरची घटना 14 जानेवारी 2025 रोजी घडलेली असून सदरच्या घटनेची माहिती याबाबत न्याय मिळण्यासाठी लिखित स्वरूपात माननीय मुख्याधिकारी नगर परिषद सांगोला यांच्याकडे व माननीय पोलीस निरीक्षक सांगोला यांना 14 व 15 जानेवारी 2025 रोजी समक्ष भेटून रीतसर दिलेली आहे. तर याबाबत संबंधित अधिकाऱ्यांनी न्याय देण्याच्या दृष्टीने कोणतीही कारवाई केली नसल्याच्या कारणाने सर्व नागरिकांना दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी या मंगलमय प्रजासत्ताक दिनादिवशी आम्हास नगर परिषदेकडून रस्ता व भुयारी गटार व पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन यांची सोय केली नसल्याने आम्ही सर्व फ्लॅटधारक उपोषणकर्ते डोक्यावर मैला मिश्रित सांडपाणी घेऊन नगरपालिकेच्या समोर उपोषणास बसणार आहोत. तरी तातडीने 25 जानेवारी 2025 पर्यंत आम्हाला न्याय द्यावा ही विनंती, अन्यथा या उपोषणाशिवाय आम्हाला दुसरा मार्ग दिसत नाही. निवेदनाद्वारे जनार्दन लवटे, माजी सैनिक हिराबाई लवटे, नानासो डोईफोडे, मोहन कुरणे, सुरेश पाटील, सुब्राव जाधव, नर्मदा जाधव तसेच मल्हारी वाघमोडे, विलास बिले, हफिजा मुजावर, ललिता गवळी, स्वाती विजय मगर यांच्या स्वाक्षऱ्या व अंगठे आहेत.
बोला.
मी माझ्या घरासमोरची वाट मला जे आहे.
नाही, तुमचं नाव सांगा, त्यांचं नाव सांगा. जे तुम्ही व्यवस्थित बोला, तुम्ही बोला व्यवस्थित.
माझं नाव मुनीर राजू मुजार. शिवाजीनगर शाळेच्या पाठीमागे माझं राहणं घर आहे. तिथे मला येण्या जाण्यासाठी वाट नाही. मागणं आणि पुढणं ही पूर्ण परिस्थिती आहे. मला इकडनं जायला रस्ता नाही. आमच्या गुंठेवारी प्रमाणपत्र आहे, त्याच्यावर लिहिलेलं आहे कसं कसं जागा आहे, कुठं आहे, कसं आहे वाट आहे. त्याप्रमाणे असून पण मला वाट दिलेली नाही अजून शासनाने. त्यासाठी मला माझे येण्या जाण्यासाठी वाट पाहिजे ही मला शासनाकडून विनंती आहे. आणि आतापर्यंत नाही नळ आहे, ना गटार आहे, ना रस्ता आहे. आज आम्ही 15 वर्ष झालं असंच राहतो इथं. प्रत्येक वेळेस आम्ही अर्ज करतो, नगरपालिका त्याची दखल घेत नाही. आणि जसं आमच्या कागदाने रस्ता आम्हाला दिलेला आहे त्याप्रमाणे आम्हाला रस्ता भेटावे हीच आमची शासनाकडून विनंती आहे.
ठीक आहे. नाव सांगा तुमचं.
ललिता लक्ष्मण गवळी.
बर.
राहणार ही 30 वर्ष झालं आम्ही इथं राहतोय.
एरियाचं बर.
गुडघ्या एवढं पाणी साठतंय.
हां.
आम्हाला रोड नाही, रस्ता नाही.
बर.
हा, आणि 5 फुटाचा रस्ता आमच्या दारातून आहे.
बर.
हा, तर आमची एवढी
तुम्हाला नगरपालिकेचे नळ पण आजपर्यंत भेटलेले नाही?
नाही, नळ नाही आणि काय नाही, नुसते घरपट्ट्या भरा म्हणून येते.
बर, ठीक आहे. अजून कोण बोलणार? लाईट बिल पण नाहीये?
नाही, लाईट बिल येत आहे आम्हाला.
पण या एरियापर्यंत अजून नळच आले नाही आहेत नगरपालिकेचे.
नळ नाही, संडास नाही, काय आमची कशाची सोय नाही आणि कचरा गाडी पण नाही.
या एरियासाठी कचरा गाडी पण नाही.
गाडीच नाही.
ठीक आहे.
तर आमची एवढी विनंती आहे की आमची एवढी सोय करावी.
ठीक आहे. दुसरं कोण?
तर मी संतोष मोहन कुर्णे, इथला प्लॉटधारक रहिवासी आहे. आज जवळजवळ आम्ही 30 वर्ष झाले इथं राहतो. 30 ते 35 वर्ष जरी झाले, 35 वर्ष आम्ही टोटल इथं राहतोय. पण इथल्या लोकांना म्हणजे इथल्या आमच्या ह्या सगळ्या प्लॉटधारक जेवढे कोणी आहे त्यांची दखल आजपर्यंत नगरपालिका शिवसाहेबांनी घेतली नाही. शिवसाहेबांना आम्ही 4 महिने झाले हेलपाट घालतोय, त्यांनी दखल घेतलेली नाही. पोलीस स्टेशनला गेल्या मला वाटतं एक 2-3 दिवसा पाठीमागे गेलो आहे पोलीस स्टेशन, आम्ही सर अर्ज तयार केला आहे. त्यांच्याकडून आमच्या माननीय पाटील साहेबांकडे एक नोटीस आलेला आहे, त्याच्यावरती सुद्धा काही कारवाई झालेली नाही किंवा ह्यांच्यावरती काही कारवाई झालेली नाही. ते सर फक्त नोटीस येऊन पडलेत आमच्यापाशी, पण त्याच्या पुढचं काय, पुढं काहीतरी ॲक्शन घ्यायला पाहिजे की नाही? त्याच्या पुढं काय झालं पाहिजे?
आणि तुम्हाला इथं कोणत्याच सुखसुविधा नाही आहेत?
आम्हाला इथे मॅडम ना आम्हाला पाण्याच्या पिण्याच्या पाईपलाईनचं काम नाही ना. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, अंडरग्राऊंड भुयारी गटाचं काम, गटरीचं काम आलं आहे, ते सुद्धा इथं नाही आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो मॅम, सगळ्यात महत्त्वाचं आम्ही इथं काय केलं, आम्ही सर्व प्लॉटधारकांनी ह्या नगरपालिकेच्या सुविधा देण्याचं काम काय असते, लाईट, नळ, पाणी, घरपट्ट्या तुम्ही आपण भरतोयस ऑलरेडी, आपण सगळीकडे भरतोय. पण इथल्या मला काय म्हणायचं आहे, त्या नगरपालिकेने काय करायला पाहिजे, तर आम्हाला सुविधा काय दिल्या पाहिजे त्या गटारी गटारी द्यायला पाहिजे होते, घंटागाडी सुद्धा आमच्याकडे येत नाही कचरा उठायला. मग आम्ही माणसं आहे की नाही? हे तर आम्ही सगळे प्लॉटधारक जे आहे, आम्ही जागाची विकत घेतले का नाही? इथं कोण माणसं आहेत का नाही? मग त्याच्यात आम्ही त्यांनी कुठलीही सुविधा दिली नाही ना. त्यांनी तुम्हाला सांगतो, इथं आमच्या गटाची सोय केलेली आहे, पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे ना. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, फक्त लाईट इव्हन म्हणजे लाईटची सोय आहे बस, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. आणि इथं आम्ही जेवढे प्लॉटधारक आहे त्यांनी स्वतः आम्ही काय केलेलं आहे, गटरीचं पाणी आता जे आम्ही नाही स्विच खड्डा 5 बाय 5चा स्विच खड्डा करून आम्ही त्यात सोडले. मग ते पाणी आम्ही सगळ्यांनी इथं प्लॉटधारकांना आम्ही गटरीच्या इथं पाईपलाईन ज्यावेळेस पाण्याची नव्हती त्यावेळेस मला काय म्हणायचं, आम्ही सगळ्या पिण्याच्या पाण्यासाठी आम्ही कुठं भटकणार, त्यासाठी आम्ही स्वतःच्या ह्याने स्वतःच्या स्वखर्चातून आम्ही बोर पाडला आणि त्याच्या शेजारी आम्ही पाणी त्या बोरचं आम्ही वापरतो. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, स्विच खड्डा आमच्या बोरच्या जवळच आहे मॅडम, त्यात पाणी किती वेळ जिरू शकते? 2 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष. त्याच्यानंतर ती पाणी जर आम्ही बोरमध्ये उतरलं तर त्या बोरचं पाणी मला सांगा क्षारयुक्त होणार, खराब होणार, ते पाणी आम्हाला पिण्यास योग्य राहील का? मग ह्याची कार्य म्हणजे ह्याची तक्रार दाद कोणी घेतली पाहिजे?
नाहीच की. नगरपालिकेने घेतली पाहिजे.
नगरपालिकेने घेतलेली नाही. आणि ही गोष्ट, ह्या मेन आमचा 15 फुटाचा रस्ता आहे आणि पलीकडे असे प्लॉट पडलेले आहेत, त्यांना तुम्ही काय विचार असेल तर विचारू शकता.
नाव ललिता लक्ष्मण गवळी. आज 30 वर्षे झाले आम्ही ही जागा घेऊन. आमच्या दारात गुडघ्या एवढं पाणी साठतंय. आम्हाला कुणीकडूनच रोड नाही, रस्ता नाही, पिण्याच्या पाण्याची सोय नाही. काय आम्ही स्वतः बोर पाडून त्या पाण्याचा वापर करतोय आणि घाण पाणी आहे त्याचा आम्ही सूज खड्डं काढून त्या खड्ड्यात ती पाणी सोडलेलं आहे. तर आमची एवढीच विनंती आहे की आमच्या 5 फुटाच्या रस्त्याची सोय करून देणे.
आमचं असं म्हणणं आहे की त्यांचं पण काही नुकसान होऊ नये, सामंजस्याने बसून सगळ्यांनी प्रयत्न करून हा विषय सोडवावा, त्यासाठी त्यांनी तयार असावं. आपले CO साहेब, आम्ही लोकप्रतिनिधी आणि ते सगळ्यांनी मिळून हा प्रश्न सोडवावा. कारण शिवाजीनगरच्या आत्तापर्यंतचा हा इतिहास नाही आहे की इथं गोंधळ वगैरे झालेला आहे आणि हा प्रश्न जर सामंजस्याने सगळ्यांनी बसून जर सुटत असेल तर आम्ही सुद्धा प्रयत्न करायला नक्कीच तयार आहोत.